तुझा गहिवरला श्वास तू. चांद सुगंधा येईल, रात उसासा देईल, सारी धरती तुझी हृदयाची माती तू.
खुळा आभाळ ढगाळ त्याला रूढीचा काळ, माझ्या राख सजना ही काकणाची तोडमाळ तू.
खुळ काळीज हे माझ तुला दिलं मी आंधळा, तुझ्या पायावर माथे माझ जन्माच गोंधळ. जीव दंगला गुंगला रंगला सा प्रेमाची आस तू. जीव लागला लाभला ध्यास ह्यो तुझा, गहिवरला श्वास तू.
पैर तीरा देशील, साथ मला देशील, काळीज माझं तू.
सुख भरतीला आलं, नभ धरतीला आलं, पुनवचा चांद तू. जीव दंगला रंगला सा प्रेमाची आस तू.
लागला लाभला ध्यास ह्यो तुझा, गहिवेला श्वास तू, श्वास तू.
धन्यवाद. अतिशय सुंदर या ठिकाणी गीत सादर करण्यात आलेलं आहे. ऋषिकेश मुंडे प्रस्तुत स्वरांजली म्युझिक ग्रुप, प्राध्यापक रमेशजी सरवदे सर आणि सौ रोहिणी गायकवाड मॅडम यांच्या माध्यमातून अतिशय सुंदर या ठिकाणी सादरीकरण करण्यात येत आहे. त्या संचाचं मी दोन्ही परिवाराच्या वतीनं अगदी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. चला, आजूबाजूला थांबलेल्या सर्वच पाहुणे मंडळींना विनंती आहे, अगदी काही क्षणामध्ये आपण या सोहळ्याला सुरुवात करणार आहोत, त्यामुळे आपण बाहेर कोणी न थांबता आतमध्ये सभागृहामध्ये स्थानापन्न व्हायचंय. वधूवरांचं आगमन काही क्षणामध्ये या ठिकाणी या विवाह मंडपाच्या व्यासपीठावरती होईल, त्यानंतर आपण या सोहळ्याला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी आजच्या या सोहळ्याला वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, व्यापारी, वकील, आध्यात्मिक क्षेत्रात काम करणारे वारकरी, राजकीय क्षेत्रातील सर्व मान्यवर आणि ज्यांचा निसर्ग साथ देत नाही, शेतात काही पिकत नाही आणि थोडं जरी काही पिकलं तर बाजारपेठेमध्ये विकत नाही, अशाही परिस्थितीमध्ये अत्यंत संयमानं जिद्दीनं आपल्या कुटुंबाचा गाडा चालवणारा माझा शेतकरी, आपण सर्व जर या ठिकाणी उपस्थित झालात, आपल्या सगळ्यांचं मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आजूबाजूला थांबलेल्या सर्वच मान्यवरांना विनंती आहे, आपण आजूबाजूला न थांबता आतमध्ये स्थानापन्न व्हायचंय. या ठिकाणी या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी सन्माननीय माजी सरपंच खडी कैलासराव चांबले साहेब, त्याचबरोबर दिनेशरावजी चौधरी साहेब, विस्तार अधिकारी धुळे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झाले, त्यांचं मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर सुलेमान कोळे अण्णा, जलसंपदा विभाग हे सुद्धा आवर्जून या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर सन्माननीय विक्रमजी काळे साहेब, सरपंच मरडसगाव हे सुद्धा आवर्जून या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित आहेत, साहेबांचं सुद्धा मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर संदीपजी नोटकर साहेब, पंचायत समिती सभापती गुहागर रत्नागिरी साहेब सुद्धा आवर्जून या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर माधवरावजी गुलेश्वर, कृषी विभाग चिपळूण हे सुद्धा दोन्ही परिवाराचं निमंत्रण स्वीकारून आजच्या या सोहळ्याला उपस्थित झाले, साहेबांचं सुद्धा मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर गंगाखेड शहरातील सर्व व्यापारी, सर्व क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सर्वांचं मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. यानंतर पुढील गीत सादर करण्यासाठी मी ऋषिकेश मुंडे प्रस्तुत प्राध्यापक रमेशजी सरवदे सर आणि रोहिणी गायकवाड मॅडम यांना विनंती करतो की आपण पुढील गीत सादर करावं.
ओ हो. ला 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 ला. हो हो हो.